Ann He Purnabramha आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत पन्ह. पन्ह हे सगळेच जण बनवतात, पण तरी त्याच्यामध्ये योग्य प्रमाणासह पन्ह कसं बनवायचं तर आपण बघूया. तर चला आता उन्हाळ्याची रंगत वाढवूयात पन्ह करून. त्या पन्ह्यासाठी मी घेतलेली एक कैरी, उकडलेली कैरी आहे ही. ही कैरी आपण आंब्यासारखी अशी थोडी माचवून घ्यायची, ती फुटलेलीच आहे आणि त्याचा गर काढून घ्यायचा आपण. एका कैरीसाठी आपल्याला लागणार आहे ही 1 वाटी साखर. एक साधारण मीडियम साईजची कैरी असली की एवढ्या बाउलभर साखर पुरे होते पन्ह्याला. पण अगदी गोड छान, खूपही गोड नको असेल तर थोडी कमी करायची, पाहून परत टाकायची आपण. ही वेलची पूड आहे, आपण जलजिरा जिरे पूड टाकू शकतो, पण माझ्याकडे वेलची पूडच आवडते. आणि थोडं चवीला मीठ, आपण सगळं एकदाच टाकून घ्यायचं. आणि आता हे मिक्सरवर छान फिरवून घेणार आहेत आपण. मीठ पण असं व्यवस्थित टाकायचं चव येईपर्यंत. आता हे सगळं साहित्य आपण फिरवून घेऊयात. आपण फिरवताना मी थोडं पाणी घातलं होतं, त्यामुळे हे एकदम छान एकजीव फिरवून आलं. आणि तेवढ्याही वाटीभर साखर आपण टाकलेलीच आहे. आता थोडं चवीला घेऊन बघायचं, पण ती तेवढं प्रमाण अगदी बरोबर आहे. आपल्याला खूप जर गोड लागत असेल याच्यापेक्षाही तरी आपण टाकू शकतो. आता आपण हे बाउलमध्ये काढून घेऊयात. आपण हे असं करून ठेवलं तरी चालतं उन्हाळ्यामध्ये, हे असं करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. मग आल्यानंतर कोणी एका ग्लासला एक चमचाभर पन्ह्याचं हे पाणी टाकल्यानंतर अगदी आपलं प्रमाण बरोबर होऊन जातं. कारण एका चमच्याला 5 पट साखर असं त्याचं प्रमाण राहतं पन्ह्याचं साधारण, ज्या मीडियम गोड खाणाऱ्यांसाठी. आता आपण याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करूयात. याचं 3 ते 4 ग्लास सरबत होणार आहे, पन्हं होणार आहे आपलं. छान मस्तपैकी ढवळून घ्यायचं आणि थोडंसं चव घेऊन बघायची आपण की किती पाणी बसतं याच्यामध्ये. जवळपास 4 ग्लास तर आरामात होतच आहे एका कैरीचं पन्हं. कैरीला गर कसं आहे त्यावर पण अवलंबून असतं म्हणा. सुंदर योग्य प्रमाणासह पन्हं तयार आहे. तर आपण आता याच्यामध्ये थोडे बर्फाचे तुकडे टाकूयात. ग्लासमध्ये काढून घेऊया, सर्विंग ग्लासमध्ये. बरोबर 4 ग्लास पन्हं झालेलं आहे हे आपलं.
अगदी मस्त गारेगार पन्हं तयार आहे. छान मस्तपैकी पन्हं प्या. आणि लॉकडाऊनमुळे आपण सगळे घरीच आहोत, स्वस्थ राहा, मस्त राहा, घरातच राहा आणि छान पन्हं घ्या. धन्यवाद. आणि हो, नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या पेजलाही पण लाईक करत चला. धन्यवाद.